गणपती बाप्पाला आवडणारे मस्त असे आज आपण उकडीच्या मोदकची रेसिपी पाहणार आहोत. तर अगदी दिवसभर जरी ठेवले ना तरीही मऊ लुसलुशीत राहतात. तर त्यासाठी कढाईमध्ये 2 चमचे साजूक तूप, 1 चमचा खसखस मस्त अशी परतवून घेतली. त्यातच काही ड्रायफ्रूट टाकले. सोबतच इथे आपल्याला 2 कप खोवलेलं नारळ घ्यायचं आहे आणि मस्त असं काही मिनिटांसाठी तुपावरती परतवून घ्यायचं आहे. काही मिनिटांसाठी परतवल्याच्या नंतर त्यामध्ये 1 वाटी आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 2 वाटीसाठी आपण इथे 1 वाटी गूळ घातलेला आहे. हे सुद्धा आपण छान अगदी कोरडं होईपर्यंत परतवून घ्यायचं. नंतर इथे आपल्याला उकड काढायची आहे. तर त्यासाठी ते एका पातेल्यामध्ये वाटीभर दूध घेतलं, गरम करून 1 चमचाभर त्यामध्ये साजूक तूपसुद्धा घातलं. ज्या वाटीने दूध घेतलं त्याच वाटीने आंबेमोर तांदळाची पिठी घेतलेली आहे. एका बाउलमध्ये काढून गरम केलेलं दूध घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि 10 मिनिटं झाकून ठेवायची. 10 मिनिटांनंतर छान अशी मळून घ्यायची आहे. हलकंसं थंड पाण्याचा हात लावायचा, अगदी लोण्यासारखी मौसूद आपल्याला उकड मळून घ्यायची आहे. उकड मळल्याच्या नंतर लगेचच आपण मोदक बनवायला घेऊया. छान अशी पातळ पारी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये सारण पारायचं, मस्त अशा जवळजवळ मोदकांना कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे मोदक आपले छान असे सुबक दिसतील आणि छान मस्त असा दाबून घ्यायचा आहे. मस्त असे आपले हे मोदक या ठिकाणी तयार झालेले आहे. सगळे मोदक तयार करून त्यावरती मी केशरच्या काड्या आणि केशरचं दूध घातलेलं आहे, म्हणजे अजूनच छान आपले मोदक दिसतील. 10 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला बाप्पासाठीचा नैवेद्य इथे तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.